एका बाजूला जरांगे शांतता रॅली काढतात, ते धनगर आंदोलकांची भेट घेतात, तिथे जाऊन त्यांच्याशी चर्चा करतात, पण Laxman Hake तिथे दिसत नाहीत किंवा ते त्यांच्याशी बोलत नाहीत. मग हे मीडियामध्ये दिसत नाहीत, चेहरे समोर येत नाहीत. मग ह्याच्यातून काय नेमकं अर्थ काय घ्यावा घ्यायचा याच्यातून?
दोन हजार चौदाला जे ऐतिहासिक आंदोलन बारामतीच्या शारदा प्रांगणात झालं, नऊ दिवसाचं आंदोलन झालं, तो Laxman Hakeच उपोषण करताय आणि Laxman Hake त्यांच्या स्टेजवर गेला नाही म्हणून Laxman Hake त्यांना विरोध करतोय हे सांगितलं कोणी? कुठं स्टेटमेंट आहे माझं? बरं, याच्याही पलीकडे जाऊन जरांगे पाटील इकडं धनगर समाजाच्या उपोषणाच्या आंदोलनाला जाऊन भेटी देतात आणि धनगर भाऊ भाऊ म्हणतात. तेच जरांगे पाटील महादेव जानकरांचा पराभव झाला पाहिजे म्हणून त्या परभणीमध्ये रात्रंदिवस बैठका घेतात. तेच जरांगे पाटील पंकजा मुंडेंचा पराभव झाला पाहिजे म्हणून वार वार लावून बैठका घेतात. तेच जरांगे पाटील छत्रपती संभाजीनगरमध्ये खैरे पडले पाहिजेत म्हणून. आता परत मला हा तर एक मोठा संशोधनाचा विषय आहे. महाविकास आघाडीच्या बाजूनं बोलणारे जरांगे पाटील, महाविकास आघाडीचा खैरे नावाचा उमेदवार पराभूत झाला पाहिजे म्हणून छत्रपती संभाजीनगरमध्ये बैठका घेतात. याचं उत्तर मला या सगळ्या आरोप करणाऱ्या लोकांनी द्यावं.